नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक 279, 5 ऑक्टोबर. रेणुका माता. नवरात्रात दिवसात शक्तिपूजे म्हणजे ह्या दिवसांमध्ये शक्तिपूजेतील रूप आणि गुणाचे विपुल वैभव पाहायला मिळते. वैविध्य खूप सुंदर आहे. असेच एक महान शक्तिपीठ म्हणजे माता रेणुका. भगवान अवतार घेणार म्हणून सर्व देवता आदिती मातेकडे जातात, तेव्हा स्वतः भोलेनाथ शंकर म्हणतात, मी पतिरूपाने हवा असेन तर अयोनी संभवा जन्म घेईन, कारण भृगुवंशात मी नुकताच अंशावतार धारण केला आहे असे सांगतात. आदिती लगेच होकार देतात आणि तत्काळ कैलासावर ध्यानाला बसतात. महादेव पार्वतीला सांगतात की तुझे रूप तेज आदितीला दे, ती अयोनी जन्म घेणार आहे, माझी पत्नी होणार आहे. आणि माता पार्वती आपलं तेज आणि रूप सगळं आदिती देवी मातांना प्रदान करते. त्याचवेळी रेणुराजाला मुलगी व्हावी अशी तीव्र इच्छा होते आणि पत्नीच्या संमतीने रेणुराजा कन्याकामेष्टी यज्ञ करतो आणि यज्ञीय मंत्रोच्चाराने यज्ञमंडप, गंगातीर परिसर दुमदुमून जातो. प्रसन्नतेने, पवित्रतेने, मांगल्याने वातावरण अगदी भारलेले असते आणि तेवढ्यात यज्ञकुंडातून एक चिन्मय स्वरूपी बालिका जन्म घेते, प्रकटते. प्रत्यक्ष माताच कन्यारूपाने आली हे पाहून राजा फार आनंदी होतो आणि तिला बाहेर काढतो, भाविकपणे तिची पूजा करतो. नंतर राणी छोट्या कन्येला हृदयाशी कवटाळते. राजा ह्या अशा अद्वितीय लेकीचे खोड कौतुक, हौसमौज ह्यात सगळ्यात रममाण होतो आणि जोडीला व्यावहारिक शिक्षण देऊन राजा तिला गुण ज्ञान संपन्न करतो. आता राजाला काळजी लागते की ह्याच्या योग्य वर कसा हुडकायचा, तिला जोडीदार कोण मिळेल आणि तो सर्व बाबतीत हुशार पाहिजे, चलाक पाहिजे, ज्ञानी पाहिजे, सगळ्याच गोष्टीत योग्य जोडीदार हवा. आता त्याची ती काळजी वाढत जाते दिवसेंदिवस. एकदा तिन्ही सांजाला संध्याकाळच्या वेळेला तो गंगा किनारी फिरत असतो आणि डोक्यात एकच विचार की आपल्याला जावई कधी भेटेल आणि कसा असेल, योग्य जावई कुठून आणायचा. तर अचानक त्याला दोन पांथस्थ दिसतात. ते दिसताना अत्यंत तेजस्वी, रूपगुणसंपन्न, बलिष्ठ शरीरयष्टीचे, डोळ्यात चमक असलेले असे असतात. राजा फार प्रभावित होतो आणि उत्स्फूर्त प्रतिक्रिया देऊन विचारतो की क्षीरसागरातून आलेले आपण चंद्रसूर्य आहात का? तेवढ्यात जमदग्नी सांगतात, राजेंद्र, हे भृगुवंशीय ऋषी रुचिक ह्या माझे पिता आहेत आणि मी त्यांचा मुलगा जमदग्नी. राजा त्या तरुणाच्या मोहातच पडतो. जवळजवळ मनोमन हाच योग्यवर ह्या राजा अनाहूतपणे सांगतो, पण भूतलावर जिचे लावण्य अप्रतिम आहे अशा माझ्या कन्येच्या विवाह विवंचनेत मी भटकत आहे गंगा किनारी, असं राजा सांगतो. त्यावर रुचिक ऋषी सांगतात, मग तिचे स्वयंवर जाहीर करणार राजा.
राजकुमार, ऋषी, देवता सर्वांना आमंत्रण दे. राजा लगेच आनंदित होतो. लगोलग तिचे स्वयंवर जाहीर करतो. ठरलेल्या तिथीला सर्वजण जमतात. राजकन्या हातात वरमाला घेऊन एक एक राजपुत्र, ऋषिकुमार उपस्थित त्यांच्या त्यांच्या भाटांकडनं स्तुती ऐकत ऐकत पुढं जात असते. जमदग्नींपाशी आल्यावर ती एक क्षण थांबते आणि आपल्या पित्याकडे हळूच कटाक्ष टाकते. तर पित्यालाही आनंद झालेला चेहऱ्यावर दिसतो. किंचित स्मितरेषा आपल्या पित्याच्या चेहऱ्यावरची ही चाणाक्ष राजकन्या जाणते आणि वरमाला जमदग्नींच्या गळ्यात टाकते. बाकीचे जे राजपुत्र असतात ते प्रक्षुब्ध होतात, हातात शस्त्रास्त्र उगारतात आणि एकटे जमदग्नी त्या सगळ्यांचा शस्त्रांचा निपात करतात. सगळीकडे हाहाकार माजतो. अग्निसारखा संचार करणाऱ्या जमदग्नींचे अद्भुत युद्धकौशल्य पाहून राजा खूप संतुष्ट होतो आणि मग राजा त्यांचे लग्न लावून देतो. कान्यकुब्ज नगरी आणि एक राज्य अर्पण करतो. हजारो गायी दासी तिला दान देतो. प्रजाजनांना दैवी गुणाचा परिचय असल्यामुळे ते रेणुका मातांचा खूप जय जयकार करत तिला निरोप देतात. रेणुका मातांचा विजय असो. जय रेणुका माता. नमस्कार.